आपण करतोय नाश्त्यासाठी उपमा. त्यासाठी घेतला आहे हा बारीक रवा, उडदाची डाळ, शेंगदाणे, कडीपत्ता, मिरची, कांदा. ह्यात तुम्ही टोमॅटोही घालू शकता, वाटाणा घालू शकता. रवा जाड किंवा बारीक कुठल्याही प्रकारचा वापरला तरी हरकत नाही. हा रवा आपण भाजून घेतला आहे. तेल टाकून घ्यायचं आहे. १ वाटी रव्यासाठी 3 ते 4 हिरवी मिरची, शेंगदाणे किंवा वाटाणे, कडीपत्ता, उडदाची डाळ, टोमॅटो असला तर टोमॅटो टाकून घ्या, परतवून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि उडदाची डाळ ही जरा क्रंची होऊ द्यायची आहे. कांदा, गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा आहे. हळद, टोमॅटो वाटाणा असेल तर तो टाकून घ्यायचा आहे. सोपी, टेस्टी आणि नवशिकांसाठी अगदी खास रेसिपी, पोटभरीची नाश्ता रेसिपी. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतो, समजा 1 वाटी जर रवा असेल तर जवळजवळ 1.5 ते 1.75 वाटी त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. हे पाणी मी गरम करून घेतलं आहे, ते पाणी आता टाकून घेऊया. रवा जर तुम्हाला अगदी मोकळा हवा असेल तर पाणी कमी टाका आणि जर जास्त थोडासा ओलसर हवा असेल तर थोडं पाणी जास्त टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण मी आत्ता तुम्हाला सांगितलं आहे. 2 मिनटं पाणी उकळल्यानंतर चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर पाण्यात टाकून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरचा स्वाद छान येतो. कोथिंबीर टाकून उकळू द्यायचं आहे आणि वरून नंतर परत कोथिंबीर टाकायची आहे. आता हा भाजून घेतलेला रवा थोडा थोडा टाकत हलवत जायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत.
बघा, पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला जेवढं सांगितलं आहे तेवढंच टाकलं आहे. पाणी अगदी बरोबर झालं आहे. रवा जास्त असा मोकळा पण झालेला नाही आणि जास्त पण पाणी झालेलं नाही आहे, व्यवस्थित पाणी झालं आहे. तर हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गाठ वगैरे अजिबात रव्यात झालेली नाही अशा पद्धतीने. आणि 5 मिनटं त्याला वाफ देऊन घ्यायची. पुन्हा एकदा चमच्याने तो चाळून घेऊया. तयार आहे आपला नाश्त्यासाठी उपमा. वरून थोडीशी कोथिंबीर आणि ताटलीत घेतल्यानंतर ओल्या नारळाचा चव, लिंबू यासोबत हा रवा आपण खायला घ्यायचा आहे. तेव्हा ही सोपी पटकन होणारी नाश्त्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्या उपम्यामध्ये तुम्ही वरून ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे, बारीक शेव असेल तर ती घालून घ्यायची आणि मग तो उपमा आपण खायला घ्यायचा आहे. वरून लिंबू पिळून घ्यायचा आहे.